पोलिसांनी सूचना दिल्या.
पोलिसांनी रात्रीपासून सूचना दिल्या आम्हाला की तुम्ही इथून तुमची गाडी हलवा, इथं राहू नका, कोठे पार्किंग आहे तिथं पाहून राहा, इथं थांबायचं नाही आता, असं त्यानं लय कंटाळा आणला रात्रीपासून.
इथं पाणी होतं, पाणी बंद करायला लावलं सरकारनं. टॉयलेट होते, टॉयलेट बंद करायला लावले, बाथरूम होते चेक बंद करायला लावले, लाईट नाही सर इथं, पूर्ण ते घाण आहे, परिसर स्वच्छ नाही, काय नाही सर.
सहा दिवस झाला आम्ही इथं आहोत, पाणी नाही आणि क्या आणखी कुणीच आंघोळी केलेलं नाही तर. हां, तसं जशाल तसंच आहे इथं. आंघोळी फिंगोळी कुणीच केलेलं नाही तर, लाईट नाही इथं.
मराठा आरक्षण आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. कार कोर्टाच्या आदेशानुसार आता ज्या अ, azad maidan परिसरातील गाड्या होत्या त्या इतरत्र हलवण्यात पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बहुतांश अ, जे मराठा आंदोलक आहेत ते या ठिकाणी आपण पाहू शकत असाल कॉटन ग्रीन परिसरातील हा, हा जो काही अ, परिसर आहे, कॉटन ग्रीन परिसरातील जे काही गोडाऊन आहे या गोडाऊनमध्ये आसरा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही लोक हे पहिल्या आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आहेत, तर काही बांधव या ठिकाणी आत्ता आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया कुठे होतात आतापर्यंत आणि आत्ता?
आम्ही शिवडीला होतो सर आतापर्यंत.
मग पोलिसांनी सूचना दिल्या.
पोलिसांनी रात्रीपासून सूचना दिल्या आम्हाला की तुम्ही इथून तुमची गाडी हलवा, इथं राहू नका, कोठे पार्किंग आहे तिथं पाहून राहा, इथं थांबायचं नाही आता, असं त्यानं लय कंटाळा आणला रात्रीपासून.
पण तुम्हाला सांगितलं का की या ठिकाणी व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी जा?
त्याने सांगितलं एक किलोमीटरवर पार्किंग आहे, तशी काही व्यवस्था केलेली असं काही सांगितलं नाही. नुसतं सांगितलं एक किलोमीटरवर पार्किंग आहे, तिथं गाडी नेऊन लावा तुमची.
काहीच सांगितलं.
मग आम्ही दोन माणसं आमचे धाडून इथं पार्किंग पाहून येऊन मग इथं गाडी घेऊन आलो. तौरक सुद्धा थांबून गेलेली तिथं आम्हाला.
किती लोक आहेत तुमच्या बरोबर आणि कुठून आलात?
आमचं आम्ही आलो हिंगोली जिल्ह्यातून, दारेफळ आमचं गाव आहे, वसमत तालुका, आणि हिंगोली जिल्ह्यातून आलो. पन्नास लोक आहेत आमच्या संग. आमची गाडी आहे, सगळं आमच्या संग खाण्यापिण्याची सगळी सोय आहे. आम्ही आमचं करतो, खातो, कोणाचं घेत नाहीत, कोणाचं खात नाहीत, आमच्या आमच्या पद्धतचं आहे. कोणाला काही मागत नाहीत, कोणाला काही त्रास देत नाहीत. पोलीसवाल्याला अजिबात आमच्या माणसाचा काही त्रास नाही.
अ, आतापर्यंत म्हणजे तुम्ही शिवडीला होतात, शिवडीला रोज आझाद मैदानावरती जात असाल, आता हे पंधरा किलोमीटरचं अंतर आहे, कसं होईल?
आम्ही रोजच्या रोज पंधरा किलोमीटरचं अंतर मिळून तिथं जात होतो. रोजचे जाचे रोजचे सांच्या पारी इथं यायचे आपल्या गाडीसमोर. सांच्या पारी येऊन स्वयंपाक करायचा, खायचा, झोपायचं. सकाळी उठलं, आंघोळी करायच्या, नाश्ता करायचा आणि शिवडीला त्या शिवडी स्टेशनहून तिथं जायचं.
तुमचा कोणताही त्रास नसताना तरी देखील तुम्हाला तिथून काढायला लावले.
कोणताही आमचा त्रास नसताना आम्हाला मुद्दाम त्याने तिथून हाकलून दिले. आम्ही काही त्रास केला नाही त्याला.
आपल्या ब- आपल्या बरोबर काही इथे म्हणजे तुम्ही आता पहिल्या दिवसापासून आहेत मला सांगितलं मगाशी, तुम्ही इथे सोयीसुविधा मिळत आहेत का?
नाही नाही सर, सोयीसुविधा काही नाही सर. इथं पाणी होतं, पाणी बंद करायला लावलं सरकारनं. टॉयलेट होते, टॉयलेट बंद करायला लावले, बाथरूम होते चेक बंद करायला लावले, लाईट नाही सर इथं, पूर्ण ते घाण आहे, परिसर स्वच्छ नाही, काय नाही सर.
म्हणजे रात्रीची अजिबात लाईट या परिसरात नसते.
नाही नाही, लाईट नसते सर, लाईटच नाही सर इथं.
लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही सर इथं. हां, इथं तिथून बाजूला
हे काका बोलत होते, पाणी मिळतंय?
सहा दिवस झाला आम्ही इथं आहोत, पाणी नाही आणि क्या- आणखी कुणीच आंघोळी केलेल्या नाही तर. हा, तसं जशाल तसंच आहे इथं. आंघोळी फिंगोळी कुणीच केलेलं नाही तर, लाईट नाही इथं, सगळी सोय नाही, जाणून बुजून इकडं त्रास होतोय.
आंघोळ का काय केली नाही? पाणी आजी
पाणीच पाणीच नाही. आंघोळीला चाळीस रुपये लागायला लागलेत, हा संडासला वीस रुपये लागायला लागलेत. हाय तिथे व्यवस्था नाही. आंघोळीला तर आता बंद बी झालं पाणी.
म्हणजे आंघोळ करायची असेल तर तुम्हाला चाळीस रुपये देऊन
चाळीस रुपये देऊन आंघोळ, आंघोळीला चाळीस रुपये लागायला लागले.
कोण घेतंय पैसे? कोण कोणाला द्यावे लागत?
त्यांनाच माहित आहे, इथं आहेत की मानलेले, त्यांचेच लोक आहेत की मानलेले. एका बकेटाला वीस रुपये, हा त्यांचेच लोक आहेत मानलेले,
आणि आणि टॉयलेटला जायचं असेल तरी तुम्हाला पैसे द्यावे लागतात.
पैसे द्यावे लागायले. म्हणजे एवढी गैरसोय आहे इकडं, आणि इकडं आणून पार सगळ्या घाणीत ठेवले.
आणि इकडे पाहा ना.
हा या इकडं जाऊन बघा तुम्ही, कुठली सुविधा नाही. इकडं जाऊन बघा तुम्ही. हा? जितके दिवस जितके दिवस हे एवढा जितके दिवस या घाणीत ठेवतील तितके दिवस आम्ही बी राहायला तयार आहोत, काय अडचण नाही आमची बी, पण आम्ही मुंबई सोडणार नाही.
हा.
हा, पाटलाचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
एकही मराठा मुंबई सोडणार नाही सर.
हा.
आमचा पोलीस
आजोबा आहेत आपल्याकडं, कधी कधीपासून आहे इथं?
पाच दिवस झाले आम्ही.
पाच दिवस झाले. मग इथं राहताय तुम्ही, ते सरकारकडून स्वच्छता करायला लोक विक येत आहेत का?
नाही, कोणीच नाही. पाहायला रिकामं नाही कोणी इकडे, पाहायला कोणी रिकामं नाही. आम्ही स्वतः झाडले, स्वतः परिसर झाडे, ढिगं पाय हे ढिगं आम्ही झाडले, स्वतः झाडली आम्ही. आम्ही जायचं कोणी आलं नाही आम्हाला पाहायला. आम्ही स्वतः झाडले, स्वतः आथरा आणला आम्ही.
म्हणजे ही जो गोडाऊन होता ते खराब होतं, ते तुम्ही स्वच्छ करून?
हा, खराब होता सर. हा, चिमेटचे गोडाऊन होते, आम्ही स्वच्छ केले सर. हे रात्रशा मच्छर डसला सर एवढा इथं.
आणि कोर्टाचा ज्यावेळेस आदेश आलाय त्यावेळेस पोलीस सुद्धा आरेरावी करायला, ज्यावेळेस कोर्टाचा आदेश आलाय त्यावेळेस पोलीस सुद्धा आरेरावीची भाषा करायला लागलेली आहे. हा, इकडे जा तिकडे जा, आणि आम्ही बी जा कुणाला त्रास दिला नाही, असो अगर नसो आदेश म्हणून त्रास कुणाला दिला नाही. आणि आता ती आरेरावीची भाषा करायला लागलेली आहे.
नाही, आम्ही आगाव काही केलं नाही सर.
हा म्हणजे ती बदनात करायला.
आम्ही म्हणजे जे समजा कायद्याच्या नियमात समजा बसन तसंच वागायलो. मात्र आता हे काही आमच्याकडे आरोप लावायलेत, असं केलं आहे तुमचे माणसं, तसं करायला तुमचे माणसं, असं आमचे माणसं नाही करायले.
एकूणच या जे मराठा बांधव आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही ज्या ठिकाणी सांगाल त्या ठिकाणी जायला तयार आहे, राहायला आहे, पण त्या ठिकाणी जे बेसिक सुविधा आहेत त्या तरी किमान द्याव्यात.
आता कोर्टाचा आदेश आहेत म्हणतात सर.
पाण्याची सुविधा नाहीये या ठिकाणी, यांच्यासाठी वॉशरूम वापरायचं म्हणलं तर वीस रुपये द्यावे लागतायत, आंघोळ करायची म्हणली तर एका बकेटसाठी चाळीस रुपये मोजावे लागतात. त्यामुळे तुम्ही जिथे पाठवायचं तिथे आम्ही जायला तयार आहेत, फक्त ज्या काही बेसिक सुविधा आहेत त्या तरी आम्हाला द्याव्यात असं यांचं मत आहे. आपण अजून काही प्रतिक्रिया घेऊयात, काय नेमकं म्हणणं आहे दादा?
आणि पहिल्या दिवशी तर त्याने काहीच नाही दिलं सर आम्हाला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुठून आलात?
आम्ही आलो जालना जिल्हा विठ्ठलनगर.
जालना जिल्हा. इथं कधीपासून आहे?
आम्ही आज अ, सात दिवस झाला आम्हाला पूर्ण.
जेवणाचं कसं काय?
जेवणाचं आम्ही घरूनच आणलेलं आहे पूर्ण.
घरून आणले.
हो.
मराठा बांधावरकडून महाराष्ट्रभरात नाही येत आहे.
हो, अ, सगळीकडून खायला आमचे घरचे बांधव पाठवून देतात आम्हाला खायला इकडे पूर्ण.
पिण्याच्या पाण्याचं कसं काय? पियाला पाणी?
पिण्याच्या पाण्याच्या बिसलऱ्या बॉक्स आम्हाला सगळ्यांनी आणून दिला बाहेरून लोकांनी. हो, सर- सरकारची सोय नाही काहीच.
हे मराठा बांधव आहेत, त्यांनी ज्या बाहेरून पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, त्यामुळे पिण्याचं पाणी मुबलक आहे. महाराष्ट्रभरातून पिण्याचं पाणी येतंय, पण आंघोळीसाठी असेल किंवा जे टॉयलेटसाठी असेल ते पाणीच अजिबात नाही. अजिबात पाणी नाही टॉयलेटला.
नाही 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 साहेब, प्रत्येक पाणी नाही आम्हाला. आज सहावा दिवस आहे इथं. आम्ही हिंगोली जिल्ह्याचे आहेत. तर आम्हाला दोन दिवस तर एवढी अडचण आहे की आम्ही स्वतः आम्ही आमच्या ह्या ब- पाण्याचे त्या हे आणलेले आहेत, बिसलेरी जार आणलेले आहेत. स्वतः जारचं पाणी आणून पिलं आम्ही तसं. आणि आता म्हणजे सध्या बरं आहे.
पन्नास रुपये जार घेऊन आणले.
कशासाठी?
आंघोळीसाठी पन्नास रुपये, दोन जार घेतले शंभर रुपयाचे. आम्ही आंघोळ आमच्या स्वतःच्या पैशानं केली आम्ही आंघोळ.
किती दिवसात केली दादा?
आम्ही दोन तीन दिवस आंघोळ केली, पण आता आताशे बुरसलेच आहेत. आम्ही आंघोळीच केली आज केल्या नाहीत, दोन रोज झाले आंघोळीच केलं नाही.
म्हणजे या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपयाचे कॅन घ्यावे लागतात आंघोळीसाठी. त्यामुळे काही मराठा बांधवांनी म्हणले आता आंघोळ करायचं सोडून गेलेले आहेत दोन तीन दिवसापासून, कारण का पाणी अं, घ्यावं लागतंय. आणि मोबाईलचे चार्जिंग
मोबाईल सुद्धा आम्हाला लावायचं चार्जिंग लावायची नाही, लाईटच नाही, काय लावावं आम्ही सांगा ना. गावाकडे फोन करायचं पण त्याला इलाज नाही, त्याला म्हणजे लाईनच नाही, आम्ही काय करावं.
आणि संडासवाल्याला म्हणलं संडास खोला बेगीन, ते संडास दिवस नंतर खोलले. सकाळी आठ वाजता
कुलूप कुलूप आता कुलूप आहे सर, आता कुलूप आहे, आता कुलूप आहे.
काय काय म्हणजे सार्वजनिक संडास आहे ते ते बंद केलंय आणि महापालिकेचे आदेश सांग
महापालिकेचे आदेश आहेत म्हणलं आम्हाला की संडास बंद करून टाका म्हणून, तर बंद केल्या सर. आज तीन दिवस झाले संडास बंद आहे दिल्ली. पैसे देऊन द्या मला म्हणला महानगरपालिकेने आदेश दिलेत की संडास बंद करून टाका म्हणून.
कालपासून या टँकला पाणी नाही, इथं टाक्या आहेत, हजार लिटरच्या.
हा. टाक्या आहेत, हा, खाली आहेत.
त्यांनी पाणी कालपासून नाही.
पाणी बंद करायला सांगितलं म्हणले आम्हाला महानगरपालिकेने.
महापालिकेकडून काही
एक एकही गाडी आली नाही आतापर्यंत. आतापर्यंत एकही गाडीची पाणी आणण्याची गाडी आली नाही महानगरपालिकेची. इथं अजिबात काय सोय काही सोय
दोन गाड्या ह्या हॉलमध्ये पूर्ण डुकराचे कुत्रे केस, कुत्र्याचे केस, सगळं असा निसता असा वास येऊ लागला वास. त्याच्यात तसंच आम्ही झाडून हे करून बसलो, तिथंच राहिलो. पण आता आता तिकडे येऊनच देण्यात आम्हाला समजा.
हा, सरकारचं म्हणणं होतं सर पाच हजार लोकांचं परमिशन दिलं.
आणि तिकडं इकडं कुठं जर पाठवायचं आणि इकडं हाल करायचे, काय बी करून कंटाळून काय तर निघून जातील असं सरकारला वाटायला लागलेलं आहे. पण कुणी जाणार नाही किती बी हाल झाले तर. ज्यावेळेस पाटील सांगतील त्याच वेळेस निघणार आहेत.
हा, ते पाटील
हा. हे, ते आज इकडं आज एक कालपासून पाणी नाही इकडं. त्या टँक टँक आहे दोन, त्या टँकला पाणी नाही. गाडी येत होती ती सुद्धा कालपासून गाडी नाही.
आता सरकार म्हणते पाच पाच हजार लोकांचे परमिशन दिलं, तिथं पण पाच हजार लोकांचे परमिशन दिलं तर सर त्याला सुविधा का? आंघोळीला सुविधा नाही, टॉयलेटला सुविधा नाही. आझाद मैदानावर परमिशन दिलं, त्यानं सुविधा करून द्यायला पाहिजे ना पाच हजार लोकांची, झोपायला सुविधा करून द्यायला पाहिजे. काल त्यानं मंडप टेंट टाकलाय सर, इतकं झाल्याच्या बाद आम्ही स्वतः टाकला आमच्या बांधवाईनं.
आपण पाहू शकता की जो प्रशासन किंवा कोर्टाने दिलेले आदेश आहेत ते आम्ही सर्व मानायला तयार आहेत. आम्ही आदेश मानून सर्व आंदोलन करायला तयार आहेत, परंतु ज्या काही बेसिक सुविधा असतात त्या बेसिक सुविधा तरी या मराठा बांधवांना पुरवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि ती सरकारनी जबाबदारी पार पाडावी. manoj jarange patil यांना संघर्ष योद्धा म्हणलं जातं, त्याच पद्धतीने या सगळ्या आंदोलनकर्त्यांना देखील संघर्ष करावा लागतो या आंदोलनासाठी इथे थांबण्यासाठी, परंतु त्यांची देखील तयारी आहे. जितके दिवस लागतील, जितका संघर्ष करावा लागेल तरी चालेल, परंतु जोपर्यंत jarange patil यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष करून इथेच थांबणार असं यांनी एक मनाशी ठरवून घेतलेलं आहे. प्रदीप पेंढारेसह मी सुदेश मिटकर, sarkarnama.
एक मराठा, एक मराठा.